नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण आलेलो आहोत तर या अकलूज या गावामध्ये आणि अकलूज पासून एक 4 किलोमीटरवर बागेवाडी या ठिकाणी. तर आपले शेतकरी बंधू आणि आमचे पाहुणे या ठिकाणी आहेत, तर त्यांचं नाव जाणून घेऊया. काय नाव?
सोमनाथ चव्हाण, बागेवाडी.
गाव? मित्रांनो, सोमनाथ चव्हाण साहेब बागेवाडी आणि त्यांचे मित्र या ठिकाणी आहेत, ते पण त्यांचं नाव जाणून घेऊया.
रवींद्र माने, गिरजनी.
गिरजणी. तर रवींद्र माने साहेब गिरजणीचे आहेत. तर मला एक असं सांगा की हा जो आताच्या ह्या काळामध्ये पॉवर टिलर तुमच्याकडे होता म्हणता पहिला, कुठला होता पहिला?
कृष्णाचा होता.
कृष्णाचा. पण काय वाटतं तुम्हाला पॉवर टिलर आणि ह्याच्यामध्ये लोकांना ह्याच्यामध्ये सुख आहे का त्याच्यामध्ये, जरा थोडस सांगा कसं.
आता हे बसून चालवायचं तंत्रज्ञान असल्यामुळं हे जरा विकसित वाटतंय, जरा धोका कमी आहे, दगड वगैरे लागत नाही ह्याने, सापापासून वगैरे संरक्षण होतं याचं.
बरोबर. तुम्हाला काय पॉवर टिलरचा अनुभव आला मग सांगा तुमच्या?
ते काय विकून टाकला, ते पायाला दगड लागले, दवाखान्यात जायची वेळ बारी आली ना, त्याच्यामुळे तो विकून टाकला.
म्हणजे इकूनच टाकला लगेच बाबा. हा, बरोबर. म्हणजे मित्रांनो, यांचं सांगणं म्हणजे म्हणणं असं आहे की आपल्याकडे पॉवर टिलर होता, आपल्याला पॉवर टिलरला दोष द्यायचा नाही, पॉवर टिलर त्या जागी योग्य आहे, परंतु काळाच्या ओघामध्ये शेती आधुनिकतेकडे चाललेली आहे आणि शेती आधुनिक होत असताना आपला हा जो पॉवर टिलर सेगमेंट आहे तो रिव्हर्सनं चालवावा लागतो, रिव्हर्सनं उसाला भर लावावं लागते आणि इतर कामं सुद्धा आपल्याला रिव्हर्सनं करावं लागतात आणि ते काम झाल्यानंतर पॉवर टिलरला झाकून ठेवावं लागतं. परंतु त्याच्यानंतर पॉवर टिलरच्याच किमतीचा हा ट्रॅक्टर असून पॉवर टिलरचं काम केल्यानंतर राहिलेल्या वेळामध्ये शेतीची दोन बैलाची सगळी कामं करणारा हा पॉवर टिलर चार चाकी आहे मित्रांनो. आता प्रत्यक्ष ज्यांनी ट्रॅक्टर खरेदी केला आहे त्यांना आपण 3,95,000ची ऑफर सुद्धा दिलेली आहे. तर त्यांचं म्हणणं ऐकूया की त्यांनी काय ऊस बांधला का वगैरे, बांधला का तुम्ही ऊस?
हो, ऊस बांधलाय मी.
कसं काय काम करतो?
काम चांगलं करतोय, चांगल्या तऱ्हेचे काम करतोय हा. ते काय
ह्याच्यामध्ये अजून एक तुम्हाला की ऊस बांधताना की माती किती लागते, कमी लागते, जास्त लागते?
नाही, भरपूर प्रमाणात माती लागते. हो, जे ज्या ठिकाणी डबल खांदायचं आहे त्या ठिकाणी सिंगल मध्येच हो काम करतो.
बरोबर.
असं.
तर मित्रांनो, हा जो ट्रॅक्टर आहे ते सिंगल मध्ये म्हणजे तुम्हाला पॉवर टिलरला दोन वेळा फिरवावं लागतं, पण ह्याला तुम्हाला सिंगलला एका ह्याच्यामध्ये तुम्हाला काय करतो आपण की हा चालत चालत तुम्हाला पुढं चालत ऊसाला भर लावतो, पहिलं काम. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये 1502 DI चं इंजिन वापरलं आहे 15 HP आणि पाठीमागचा जो गिअरबॉक्स बसवलाय तो 20 HP ताकदीचा आहे. ताकदीला बरेच शेतकरी म्हणतात की हा कमी आहे वगैरे, कसं वाटलं ताकदीच्या बाबतीत सांगा.
नाही नाही, ताकद भरपूर आहे याला, ताकद भरपूर आहे.
तर ताकद हे मित्रांनो मी स्वतः सांगत नाही, ज्या शेतकऱ्यांनी वापरला आहे ते स्वतः सांगत आहेत की याला ताकद भरपूर आहे. आणि ज्या ज्या माझ्या शेतकरी बांधवांनी आज आपण 60 ट्रॅक्टर विकलेले आहेत तर त्यांनी सगळ्यांनी मान्य केलेलं आहे की ह्याला ताकद भरपूर आहे. तर ह्याची जी काही सगळी माहिती NAVKRANTI AGRO agency, Reliance petrol पंपाच्या समोर, मेकॅनिकल लाईन, पंढरपूर या ठिकाणी ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर तुम्ही येऊ शकता. आणि या भागामध्ये जर समजा कुणाला ह्या अकलूज भागामध्ये वगैरे तर घ्यायचा आहे समजा, तर तुम्ही इथं डेमो वगैरे दाखवताल का, म्हणजे आल्यावर माहिती देताल का?
100% दाखव.
100% दाखव.
तर मित्रांनो ह्यांनी आपले पाहुणे बी आहेत आणि कबूल केलेलं आहे की इथं डेमो बघा, अगोदर ट्रॅक्टरचा माहिती घ्या, डेमो बघा, नंतर खरेदी करा. कारण का मोठे ट्रॅक्टर तुमच्याकडे होते वाटतं अगोदर काही
आहेत, अजून पण आहेत. मोठे आहेत, पण ते लहान शेतीची काम करू शकत नाहीत ना.
बरोबर. आणि मोठ्या ट्रॅक्टरचं काम मोठ्या ठिकाणी योग्य आहे, आपण काही त्याला नाव ठेवत नाही, बरोबर. परंतु हा ट्रॅक्टर म्हणजे आता काय झालंय, मजूर भेटत नाही. तुम्हाला काय
मजुराच्या मानाने हा दोन बैलाचं काम बी करतोय, समोर चालताना माती लावतोय व्यवस्थित आणि बांधणीचं, चाळणीचं ह्याचं काम, बागेला माती लावण्याचं काम हे सगळं व्यवस्थित होतंय.
बांधणीचं काम करतोय, रेग मारण्याचं काम करतोय, ऊस फोडण्याचं काम करतोय.
तर आता आपण अवजारं पण बघूया. बाळभरीची पण तुम्हाला या ठिकाणी आपण अवजारं दिलेली आहेत. तर 395 मध्ये तुम्हाला काय काय आपण दिलं ते पण थोडं सांगा.
395 म्हणजे त्याचं समोरील वेट, एक फणाचा अवजार म्हणजे ते बगला फोडायचं पण काम करते.
हा,
त्याच्या पाठीमागं रोटरीच्या पाठीमागे एक रेझर दिलाय त्यांनी, तो रेझर पुढं रोटरायचं काम करतो आणि पाठीमागं सरी काढायचं काम करतो.
बरोबर
एक 5-6 2-3 अवजार ते सोबत येत आहेत.
बरोबर.
आणि 395 स्कीम मध्ये त्यांनी इलेक्ट्रिक बाईक दिली एक ते वरती मोफत.
बर. आता ती बाईक कशासाठी वापरतात?
तो काय शिक्षण मुलांना शाळेला जाण्यासाठी, दूध घालण्यासाठी.
पण आज आम्हाला इथं काय बाईक दिसत नाही, कुठे गेली बाईक?
बाईक शाळेला गेली आता, मुलगी शाळेला घेऊन गेली.
होय, बरं. तर मित्रांनो यांची मुलगी शाळेला घेऊन गेलेली आहे. म्हणजे मला एक समाधान वाटलं की एक आपली ताई स्वतः त्यांना जावं लागत होतं, आतापर्यंत कशाने जात होतं?
आतापर्यंत बाईकनच जात होते, पण पेट्रोलच्या बाईक जात होते.
पेट्रोलच्या, म्हणजे काहीतरी खर्च वाचला थोडाफार तरी.
ते तरी 100-1 रुपये महिन्याला 2-3 हजार रुपये वाचू शकतात त्याच्यामुळे पेट्रोल खर्च.
हा मित्रांनो त्यांचं स्वतःच म्हणणं आहे की 2-3 हजार रुपये नाही म्हणलं तर महिन्याला वाचू शकतात. वर्षाचं 12 त्रिक 36,000 रुपये तरी त्या बाईकच्या माध्यमातून तुमचं पेट्रोलचं निश्चितपणाने वाचणार आहेत. आणि यासाठीच केवळ आपण ही बाईक ह्या ट्रॅक्टरवर फ्री देत आहोत आणि दिलेली आहे मित्रांनो. तर अजून काय तुम्हाला सांगा वाटतं शेतकरी बांधवांनी हा ट्रॅक्टर घ्यावा का, ह्या ऑफरमध्ये भाग घ्यावा का, काय वाटतं?
हो, घ्यावा, 100% भाग घ्यावा.
हा, आणि लोन झालं का तुम्हाला?
हो, लोन होतंय. कुठल्याही फायनान्सचं लोन त्याच्यावर होतंय, काय अडचण येत नाही.
तर मित्रांनो, बऱ्याच तुमच्या शंका या माध्यमातून गेल्या असतील की आम्हाला प्रश्न विचारतात की लोन होतंय का, तर लोन होतंय सांगितलं. त्याचबरोबर बाईकचा उपयोग सांगितला आणि हा ट्रॅक्टर म्हणजे ट्रॅक्टर नसून चारचाकी पॉवर टिलर आहे, बसून चालवायचा. राहिलेल्या वेळेमध्ये शेतीचे काम करतो. मित्रांनो, निश्चितपणानं व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. तुमचं पुन्हा मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो. आम्हाला इथे येऊन मुलाखत दिली तुम्ही आणि जी काय तुम्ही माहिती शेतकऱ्याला सांगितली त्याबद्दल. या भागामध्ये अकलूज परिसरामध्ये जर कोणाला हा ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर त्याला घरपोच डिलिव्हरी आहे. तुम्हाला डिलिव्हरीचे काही चार्जेस बसते?
काय नाही नाही, घरपोच डिलिव्हरी.
तर मित्रांनो, घरपोच आपली डिलिव्हरी आहे आणि तुम्हाला जर ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर NAVKRANTI AGRO agency Pandharpur, महाराष्ट्राचे होलसेल विक्रेते या ठिकाणी संपर्क साधा. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. रामकृष्ण हरी.